हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर आपण भाग नंबर 1 वृंदावन परिक्रमेमध्ये आपण बघितलं होतं कालिया मर्दन आणि ती जागा बघितली होती आपण, ते स्थळ बघितलं होतं, ती लीला कुठे झाली ते बघितलं होतं. आता आपण आलेलो आहोत आदित्य टीला येथे. तर चला प्रभूजींकडून आपण माहिती ऐकूया, आदित्य टीला म्हणजे काय.
अडकून आहेत तर हरे कृष्ण. अजून दोन चार फेऱ्या यायच्या आहेत आपण. बहुत बड़ा मंदिर था, लेकिन
कलश सोडून टाकले.
कालांतर के बाद जैसे कोई आक्रमण होने के बाद तो थोड़ा सा उसका जो नुकसान पहुंचा है. तो ये मंदिर में जाते वक्त आप अपना चश्मा वगैरह बहुत संभाल के ऊपर बहुत सारे बंदर है, आपके हाथ के बैग वगैरह.
प्रभु जी, क्या है यहाँ?
खैर ठाकुर जी वहाँ पर भी बाल स्वरूप में ही है, लेकिन वर्ष का नहीं पता कितने वर्ष।
वही 500 वर्ष
इतिहास.
ये प्रथम मंदिर है, ये वृंदावन का लुप्त हो गया था, तो मदन मोहन प्रभु जी मथुरा में प्रकट हुए, बाबा के साथ में वृंदावन आ गए और अपनी लीला करके मंदिर बना दिए. और फर्स्ट मंदिर बनाए, इसके बाद में प्रकट हो करके मंदिर विस्तारित हो गए, सारे वृंदावन को सजा दिए. राधे राधे.
राधे राधे.
हाँ? ये वीडियो में लिखा है आपने।
याला म्हणतात तुम्ही ज्या गोष्टीत अडकून आहेत तर हरे कृष्ण. अजून दोन चार फेऱ्या यायच्या आहेत आपण.
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम.
फार सुंदर प्राचीन मंदिर आहे. तुम्ही बघितलं असेल इतके पूर्णपणे ह्याचं बांधकाम जे आहे ते मोठमोठ्या दगडांमध्ये शिलामध्ये झालेलं आहे. आणि असं म्हणतात की इथे माकडांना त्यांच्या घराप्रमाणे वाटतं, म्हणजे एखाद्या गुहेत वगैरे राहतात ते, म्हणजे त्यांच्या घरात त्याच्याप्रमाणे ते आरामात इथे वास्तव्य करून असतात. आणि तुम्ही बघितलं असेल आर्टिफिशियल ठिकाणी ते जास्त प्रवेश करत नाही, पण अशा ठिकाणी ते ही जी जागा आहे ह्याला टिला म्हणतात.
सनातन गोस्वामींच्या विषयी आपण ऐकलं. फार
म्हणजे जे मातीचा वरचा असा टिया आलेला असतो, मराठीत म्हणतात वरती वरती असं टेकाड असतं, तसं वरती आलेलं आहे.
टेकोड टेकोड.
तर द्वादश आदित्य टिलेवरतीच हे मंदिर बनलेलं आहे. तर त्याची पण लीला तुम्ही ऐकली, जो भगवंतांना कालिया वरती डान्स करून भगवंतांनी कालिया डोहात उडी वगैरे घेतली तर भगवंत जरा थंड झालेले होते.
आणि भगवंताचे तस्करी वगैरे घेतलेली, तस्कर म्हणजे
तर भगवंतांना माखन चोर किंवा माखन तस्कर, नवनीत तस्कर या नावाने म्हणतात. आणि भगवंतावर त्याचं पार्टिसिपेशन मध्ये सहभाग असतो, खास करून त्यांचे काही मित्र असतात, क्लोज फ्रेंड्स.
हरे कृष्णा
आणि दुसरं म्हणजे चला आपण मग बंदर.
हरे कृष्णा. चला लागलेलं तर त्या ठिकाणी आपण बघितलं की भगवंतांना ज्यावेळी थंडावा पाण्यामुळे लागलेला होता तर ते कालिया डोहामधून बाहेर आल्यानंतर 12 आदित्यांनी भगवंतांना म्हणजे काय म्हणतात ड्राय
तर भगवंत असे आहेत की त्यांनी रामलीलेत त्यांना त्यांच्या आजूबाजूला सगळे बंदरांचं त्यांना अशा भगवंताच्या भरपूरशा लीला आहेत त्याच्यामध्ये. पण तुम्ही स्वतः आता समजावून राहा सगळ्यांनी, तुमचे चष्मे आणि भगवंत जे होते, भगवंतांना जो थंडावा लागलेला होता तो जाण्यासाठी 12 आदित्यांनी एकत्र येऊन 12 आदित्य ज्यांची नावं सांगितलेली आहेत तुम्हाला माहीत असेल वेगवेगळी, तर त्यांनी सगळ्यांनी येऊन भगवंतांना उष्मा दिला आणि भगवंतांच्या शरीरातनं जे पसिना जो बाहेर पडला त्याच्यापासून जे द्वादश आदित्य कुंड हे जवळच येते. तर त्याच्याच विषयी आपण मागाशी चर्चा केली. आणि हे जे मंदिर आहे तर या ठिकाणी सगळ्यात सुरुवातीला जे बनलेल्या मंदिरापैकी हे एक आहे. आणि सनातन गोस्वामी खास करून चैतन्य महाप्रभूंचे जे षडगोस्वामी गण आहेत तर त्यातले सगळ्यात वयाने ज्येष्ठ जे होते ते सनातन गोस्वामी होते, रूप गोस्वामींचे ज्येष्ठ बंधू होते. आणि त्यांची हिस्ट्री तुम्हाला माहीत असेल, ते जसं कसं त्यांनी इतके विद्वान होते तर त्याच्यामुळे बरेचसे लोक वृंदावनची त्यांना त्यांचे गुरुतुल्य मानतात, रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामींना. इथे एक यतिग्राम म्हणून आहे, गोवर्धन परिक्रम आहे, तर त्या ठिकाणी एक यतिग्राम म्हणतात. तर रूप गोस्वामींना सगळेजण या ठिकाणी जे होते ग्रामस्थ वगैरे, तर ते एक गुरुतुल्य मानायचे आणि त्याच्यामुळे सगळे त्यांना आदर आदर द्यायचे. म्हणून जे षडगोस्वामी गण असेल तर त्यांच्याविषयी षडगोस्वामी अष्टकामध्ये म्हटलंय, धीरा धीर जनो म्हणजे प्रिय करो, म्हणजे धीर आणि अधीर म्हणजे आपण म्हणतो ना चांगली लोक वाईट लोक, म्हणजे काही लोकांमध्ये अधीरता असते, म्हणजे त्यांचा शॉर्ट टेम्पर असतात, काही लोक लगेच चिडून जातात किंवा काहीतरी चुकीची गोष्ट करतात, तर अधीर लोक म्हणतात त्यांना, म्हणजे धीर नाहीत, म्हणजे समतोल नाही त्यांचा, बॅलन्स नसतो, बॅलन्स लगेच निघून जातो. तर असे अधीर लोक पण म्हणजे जे बरेचसे लोक वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात, तर अशी जी असतात मटेरियलिस्टिक लोक, तर त्यांना पण ते आपले वाटायचे, त्यांच्या प्रती ते समर्पित असायचे. आणि जे वृंदावनचे जे साधू लोक होते तर ते त्यांच्या काय म्हणतात त्यांच्यासाठी तर ते फार एक गुरुतुल्यच होते. तर अशा षडगोस्वामींचं हे विशेष होतं. आणि चैतन्य महाप्रभूंनी खास रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी यांना नियुक्त केलेलं होतं. जी वृंदावनची महिमा जी कालांतराने जी लुप्त झालेली होती ती परत स्थापित करण्यासाठी तर त्यांनी वेगवेगळ्या ग्रंथांचं वगैरे निर्मिती केली आणि ते म्हणजे सगळ्यात त्यांचं जे फीचर जे आहे ते प्रत्यक्ष डायरेक्ट आहे ती जगासमोर प्रकट त्यांचा चैतन्य महाप्रभू फार काळ त्यांचं स्थायी वास्तव्य
साम्य त्यांचे चरणचिन्ह आहे आणि ते त्या चरणात
तर हरे कृष्णा, जसं प्रभूजींनी सांगितलं की भगवंत कालिया मर्दन करत असताना 3 ते 4 दिवस डोहामध्ये होते आणि मग त्यांना थंडी वाजून आली होती, तर त्यांना उष्णता देण्यासाठी इथं आपण 12 आदित्य आले होते आणि त्या 12 आदित्य आपण याला आदित्य टीला म्हणतो आणि भगवंतांना त्यांनी उष्णता दिली होती. तर हे वैष्णव मंदिर आहे. तर चला पुढे आपली अजून परिक्रमा बाकी आहेत, अजून यमुना तीरावर जायचं आहे. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.
ग्रंथांचं अध्ययन.